कुटे हॉस्पिटल आणि लेप्रोस्कोपी सेंटर. हाडांच्या फ्रॅक्चरच्या सर्व प्रकारच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे सांध्याच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे गुडघ्याच्या दोरीच्या शस्त्रक्रिया, modular operation theatre, ICU, ventilator, pathology lab, X-ray, 24 तास औषधालय, generator backup, deluxe, semi deluxe, special, semi special rooms, cashless mediclaim, सर्व प्रकारच्या शासकीय विमा योजना. रुग्णांची आपुलकीने काळजी घेणारं सुसज्ज, स्वच्छ, प्रसन्न रुग्णालय. Kute hospital and laparoscopy centre, Tajnemala, Navin Nagar road, Sangamner, जिल्हा अहमदनगर.
दुधाला 40 रुपयांचा भाव मिळावा यासाठी स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या वतीनं राहुरीमध्ये कृषी उत्पन्न बाजार समितीसमोर नगर मनमाड महामार्गावर रास्ता रोको आंदोलन केलं गेलं. रस्त्यावर दूध ओतून सरकारचा निषेध केला गेला. स्वाभिमानीचे राजू शेट्टी, माजी मंत्री प्राजक्त तनपुरे, स्वाभिमानीचे जिल्हाध्यक्ष रवींद्र मोरे, राजूभाऊ शेटे, शिवसेनेचे रावसाहेब नाना खेवरे यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये स्वाभिमानीच्या कार्यकर्त्यांनी हे रास्ता रोको आंदोलन केलं. दुधाला 40 रुपयांचा हमीभाव मिळावा, ऊसाचा दुसरा हप्ता 300 रुपये प्रतिटन शेतकऱ्यांच्या खात्यात जमा करावा, राहिलेले मागील 5 रुपये दुधाचं अनुदान त्वरित शेतकऱ्यांच्या खात्यात जमा करावं, तसेच शेतकऱ्यांची सरसकट कर्जमाफी करावी, शेतकऱ्यांना शेतीसाठी लागणाऱ्या साहित्यावर GST माफ करावा, अशा विविध मागण्यांसाठी स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या वतीनं हे भव्य रास्ता रोको आंदोलन केलं गेलं.
कृषीप्रधान असणाऱ्या देशामध्ये जर शेतकरी विरोधी धोरणं राबवली जात असतील तर मग शेतकरी टिकणार कसा? आणि तीच अवस्था आज दुधाची आहे. दुधाचे भाव 38 रुपये प्रति लिटरपासून आज 26 रुपयापर्यंत खाली आले, म्हणजे जवळपास 12 रुपयानं दर खाली आले. उत्पादन खर्चापेक्षाही कमी किमतीमध्ये दूध विकायची वेळ आली. पशुखाद्याचे भाव धडाधड वाढत आहेत. मग अशा परिस्थितीमध्ये शेतकऱ्यांनी जगायचं कसं? सरकारनं मार्च महिन्यामध्ये प्रति लिटर 5 रुपये अनुदान द्यायचा निर्णय घेतला, परंतु त्याला नियम आणि अटी एवढ्या घातल्या की जेणेकरून सरकारला नेमके पैसे द्यायचे आहेत काही लाभार्थींना वगळण्यासाठी ज्या नियम अटी केलेल्या आहेत, हा संशय यावा अशा प्रकारचे नियम आणि अटी एवढ्या क्लिष्ट करून ठेवल्या. आता बजेटमध्ये सरकारनं जाहीर केलं की आणि 5 रुपये देऊ, परंतु मग मधल्या काळातलं काय? आणि हे 5 रुपये तर 1 जुलैपासून मिळणार होते, अजून आज 2 जुलै, काहीच त्याची तजवीज झालेली दिसत नाही. आणि आज आमची मागणी आहे की 40 रुपये दर मिळाल्याशिवाय दुधाचा धंदा हा परवडत नाही. त्यामुळे एकतर सरकारनं 40 रुपयाचा हमीभाव द्यावा, अन्यथा आम्ही आता गप्प बसणार नाही. सोमवारपर्यंत आम्ही वाट बघू, सोमवारनंतर आंदोलनाची तीव्रता वाढवू.
वेळ प्रसंगी मुंबईला जाणारा दूध पुरवठा सुद्धा रोखल्याशिवाय आम्ही गप्प बसणार नाही, कारण आम्हाला माहीत आहे मुंबईचं नाक दाबल्याशिवाय सरकारचं तोंड उघडत नाही.
एकतर सरकारनं दुधाला 40 रुपयांचा हमीभाव द्यावा, अन्यथा सोमवारपासून मुंबईला जाणारं दूध बंद करू असा इशारा सरकारला राजू शेट्टी यांनी दिलाय. तर तसं निवेदनही प्रशासनाकडे सादर केलं गेलंय. या निवेदनावर मधुकर घाडगे, सतीश पवार, जुगल गोसावी, प्रकाश देठे, आनंद वणे, सचिन म्हसे, दिनेश वराळे, प्रमोद पवार, सचिन पवळे, सुनील इंगळे, सचिन गुडगुळे, किशोर वराळे, राहुल करपे, संदीप शिरसाट, गुलाब निमसे, राहुल तमनर, नितीन कदम, शामराव ढोकणे यांसह शेतकऱ्यांच्या सह्या आहेत. सुहास जाधवसह शरद पाचरणे, C news Marathi, Rahuri.
राजपालचा sale म्हणजे कमीत कमी किंमत आणि भरपूर व्हरायटी. गेल्या 20 वर्षांची परंपरा असलेल्या राजपालमध्ये सुटिंग, शर्टिंग, साड्या, जेंट्स, लेडीज, चिल्ड्रन्स वेअरचे भरपूर प्रकार, चादर, बेडशीट्स, ब्लँकेट्स, पिलो कव्हर्स, पडद्याचे कापड असं सर्व काही राजपालमध्ये.
म्हणूनच तर हिची आणि माझी पसंती एकच, राजपाल. हो ना? <laughs>
राजपाल, नवीन नगर रोड, संगमनेर. विश्वसनीय कापडांची अखंड परंपरा.